नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण शेवग्याची भाजी बनवणार आहोत, rassabhaji. तर इथे शेवगा अशा प्रकारे मी कापून घेतलेला आहे आणि त्याचं जे साल असतं ते काढून घेतलेले आहेत, दोरे वगैरे, आणि स्वच्छ करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर एक कांदा कापून घेतलेला आहे आणि एक टोमॅटो कापून घेतलेला आहे. आता आपल्याला शेवगा उकडून घ्यायचा आहे. तर इथे कढईमध्ये मी शेवगा टाकून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. आपल्याला शेवगा बुडेपर्यंत, म्हणजे इथे मी 2 ग्लास पाणी टाकते. त्याच्यानंतर आपल्याला गॅस लावून घ्यायचा आहे आणि मीठ टाकायचं आहे थोडंसं, म्हणजे शेवग्याच्या शेंगाच्या आतपर्यंत मीठ जाईल. आता आपल्याला शेवगा हा उकळून घ्यायचा आहे. तर झाकण ठेवते मी आणि 3 ते 4 मिनटं आपण उकळून घेऊयात. एक उकळी आली की आपला शेवगा छान असा नरम होतो, जास्त वेळ उकळायची गरज नाही, लगेच आपल्याला मग बाहेर काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे छान उकळला गेलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आता याला मी बाहेर काढून घेते. अशा प्रकारे आता सगळा शेवगा जे आहे पाण्यातून आपल्याला बाहेर काढून घ्यायचा आहे. एका उकळीमध्ये छान असा शेवगा शिजला जातो. आता इथे मी तीच कढई घेतलेली आहे, त्या कढईत मी तेल टाकून घेते. तुम्हाला जितकं तेल लागतं त्याच्यानुसार घ्या. मी इथे 1.5 चमचा तेल टाकून घेते. तेल गरम झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहेत, अर्धा चमचा. जिरे लगेच फुलतात, अगोदरच तेल गरम झालेलं आहे. त्याच्यानंतर मी इथे आता कांदा टाकून घेते. कांद्याचा छान कलर चेंज होईपर्यंत आपण परतून घेऊयात. अशा प्रकारे आपल्याला हलवत राहायचं आहे आणि कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे. कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आता इथे एक टोमॅटो मी अशा प्रकारे कापून घेतला होता, मोठा मोठा, तो टाकून घ्यायचा आहे आणि टोमॅटोला पण छान परतून घ्यायचे तेलामध्ये. तर टोमॅटो पण छान परतला गेलेला आहे. आता इथे मी लसूण टाकल्यात, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या छान ठेचून घेतल्या होत्या खलबत्त्यामध्ये, त्या टाकलेल्या आहेत. ते पण आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता मसाला आपला रेडी झालेला आहे. मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये याला काढून घेते. आपल्याला सगळा मसाला त्याच्यामध्ये काढून घ्यायचा आहे आणि मिक्सरला फिरवून याची पेस्ट करायची आहे. तर इथे आता सगळाच मसाला मी काढून घेतलेला आहे. तर त्याच कढईमध्ये थोडंसं तेल अगोदरचं होतं आणि नंतर मी तेल अजून वाढवलेलं आहे, 1 चमचा नंतर अजून टाकलेला आहे मी. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहेत. तेल छान गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मोहरी टाकून घेते. मोहरी छान तडतडली की आपल्याला जिरे टाकून घ्यायचे. आता छान कडला गेलेले आहेत. आता आपण मसाला जे मिक्सरला लावून घेतला होता ते टाकूयात आणि तेलामध्ये छान परतून घेऊयात ह्या मसाल्याला.
त्याला आपण मसाल्याला अगोदरच परतून घेतलं होतं तेलामध्ये, म्हणून जास्त वेळ लागत नाही. एकदम पटकन असा मसाला तेलामध्ये परतला जातो आणि लगेच तेल सुटायला येतं. तर पाहू शकताय मस्त असं तेल सुटलेलं आहे. 2 मिनटं आपण याला थोडंसं परतून घेऊया तेलामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे आहेत सुके मसाले. अर्धा चमचा मी लाल तिखट टाकते आहे, अर्धा चमचा अथर्व मसाला, अर्धा चमचा गोडा मसाला आणि अर्धा चमचा मी काळा मसाला टाकते आहे. आता आपल्याला पूर्ण मसाले हे तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. तेलामध्ये मी छान असे मसाले आता परतून घेतलेले आहेत. कलर चेंज झालेला आहे छान मसाल्यांचा. 1 ते 2 मिनटं आपण छान मसाल्याला छान तेलामध्ये परतून घेऊयात आणि त्याच्यानंतर उकडलेले आपण शेवग्याच्या शेंगा अशा प्रकारे टाकूयात आणि मसाल्यांमध्ये छान मिक्स करून घेऊयात. छान मसाल्याचं कोटिंग ह्या शेवग्याच्या शेंगाला देऊयात. अगोदरच आपल्या 80 ते 90% शेंगा शिजलेल्या आहेत. फक्त आपल्याला 2 मिनटं पाणी टाकून उकळून घ्यायचं आहे. आता मस्त मी पाणी टाकते, तुम्हाला जितका रस्सा पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. तुम्ही ते गरम पाणी पण टाकू शकता. इथे मी थंड पाणी टाकते. तर पाणी टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर एवढं पाणी मी टाकलेलं आहे. दाटसर अशी ग्रेव्ही होती आपली, जास्त पातळही होत नाही. आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मीठ टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर लगेच उकळी येते आपल्याला आणि 2 मिनटं आपण ह्याला उकळी येऊ देऊयात आणि मग आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. मस्त उकळी आलेली आहे, आपली भाजी रेडी झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.